लग्नसराईत आहेत खूप रीतिरिवाज, ते पाळा. डॅश डॅशचं नाव घेते रुखवतात ठेवते शंकरपाळा. रुखवतात ठेवल्या आहेत सुशोभित वस्तू. डॅश डॅशचं नाव घेते द्यावा सर्वांनी आशीर्वाद म्हणून तथास्तु. लग्नात बसायला अंथरल्या सतरंजा. लग्नात बसायला अंथरल्या सतरंजा, रुखवतात डॅश डॅशचं नाव घेऊन ठेवते करंजा. लग्नात सर्व मजा करत आहेत जाम. डॅश डॅशचं नाव घेते रुखवतात ठेवून गुलाबजाम. आहेरात द्यायला आणले रेशीमचे कापड. डॅश डॅशचं नाव घेते रुखवतात ठेवून पापड. भारतीय सैन्य सीमेवर लढतात लढाई. डॅश डॅशचं नाव घेऊन रुखवतात ठेवते मिठाई. कपाळावर लावते चंद्रकोर टिकली. डॅश डॅशचं नाव घेऊन रुखवतात ठेवते चकली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. Thanks for watching.